महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत झालेल्या गंभीर अनियमितता, मतमोजणी प्रक्रियेमधील संशयास्पद घडामोडी आणि निवडणूक आयोगाच्या संदिग्ध भूमिकेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरणार आहे. याकरिता जिल्हा काँग्रेसच्या वतीने मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी कार्यालय येथे 14 जून रोजी सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी यांना निवेदन दिल्यानंतर येथून मशाल मोर्चाला सुरुवात होईल. एरविन चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केल्यानंतर मोर्चाचा समारोप होईल. याबाबत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली. खासदार बळवंत वानखडे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर बबलू देशमुख म्हणाले की, निवडणूक निष्पक्ष नव्हती. मतदार यादीतील तांत्रिक चुका, EVMमध्ये हस्तक्षेप आणि प्रशासनाच्या दबावामुळे निवडणूक आयोगाची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात आली आहे. काँग्रेस पक्षाने वेळोवेळी यावर आक्षेप नोंदवले आहेत, पण अद्यापही कोणतेही समाधानकारक उत्तर मिळाले नाही. लोकशाही आणि संविधानाच्या रक्षणासाठी जनता जागृत झाली पाहिजे. काँग्रेस पक्ष केवळ सत्ता नाही तर मूल्यांसाठी लढतो आहे. या पार्श्वभूमीवर 14 जून रोजी अमरावती येथे भव्य मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये काँग्रेसचे सर्व स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जनतेचा सहभाग अपेक्षित आहे.